कंटेनरसह 77 लाखांचा गुटखा जप्त. अवैध गुटखा तस्करीवर स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीण पथकाने धडक कारवाई करून कंटेनरसह 72 लाख गुटखा जप्त केला आहे. गुन्हे शाखेचे पथक पोलीस स्टेशन तिवसा हद्दीत गस्त करीत असताना गोपनीय माहिती मिळाली की नागपूरकडून अमरावती अकोलाकडे एक कंटेनर राज्य शासन प्रतिबंधित गुटखा अवैधरित्या वाहतूक करत घेऊन येत आहे. या गोपनीय माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखा पथक तळेगाव ते तिवसा हायवेवर ग्राम वरखेड जवळ सापळा लावून बसले होते. त्यावेळी तळेगावकडून तिवसाकडे एक कंटेनर संशयितरित्या येताना दिसले. त्या कंटेनरला थांबवून पाहणी केली असता त्यात एक इसम बसला होता. त्याला त्याचे नाव गाव विचारले. त्याने गुलाब सरमन अहेरवार, वय 44 वर्ष, राहणार गोंडा, उत्तर प्रदेश अशी ओळख सांगितली. कंटेनरची पंचासमक्ष झडती घेतली असता कंटेनरमध्ये 100 पोते बहार सुगंधित पान मसाला व BHR सुगंधित तंबाखू किंमत अंदाजे 36,60,000चा माल मिळून आला. सदर माल हा दिल्ली येथून अकोला येथे घेऊन जात असल्याचे गुलाब सरमन यांनी सांगितले. सदर गुटख्यासह RJ 11 GC 0352 क्रमांकाच्या 35 लाखाचा कंटेनर व 10 हजाराचा स्मार्टफोन असा एकूण 71,70,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपीला पोलीस स्टेशन तिवसा यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक किरण वानखडे, पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार, मुलचंद बांबुरकर, पोलीस अंमलदार बळवंत दाबने, रवींद्र बावणे, भूषण पेठे, मंगेश लकडे, सचिन मसांगे, संजय प्रधान यांनी केली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.